जास्त फोड.
बस.
तिखट झाली पाहिजे.
हा, तिकड होईल.
छोले असे मस्त. जरा दोन हा खेच.
एक दोन तीन. हे त्यांना मदत करतायत. आगीत रॉकेट लागणार.
कांदा लावायला कांदा लावायला सर्वजण बसले. टाकतो एक फाटी लावणार एक.
<laughs> मंडळी, आपली पार्टी चालू आहे. हे बघा,
भरलेला होता.
शिवा देऊ नका, शिवा देऊ नका. फ्रायची. तर नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आहे बाबूचा बारसा आणि आज बारशाचा ब्लॉग आहे. सकाळ सकाळ थोडं शटर थोडं हे करावं लागेल, वाढवावं लागेल. ठीक आहे, तोपर्यंत मी इथे बोलतो. तर आज बाबूचा बारसा आहे आणि आज बारशाचा ब्लॉग बनणार आहे. आत्ता आपण जेवणाला सुरुवात केली आहे लवकरच. तर आपलं जे आपलं कुकिंगचं म्हणजे बिग कुकिंग असं मी म्हणेन, बिग कुकिंगचे जे ब्लॉग असतात ते आता तो ब्लॉग, हा ब्लॉग प्लस थोडंफार आपलं बारशाचं असेल. तर माफ करा, आपली बॅटरी जरा स्विच ऑफ झाली, त्यामुळे मध्ये जरा थांबलं. तर आता आपण कुकिंग, मी जसं सांगितलं, आता कुकिंगचा आपला ब्लॉग असेल, नंतर आपला बारशाचा असेल. तर ब्लॉग एन्जॉय करा. आजचा दिवस खूप खास आहे, कारण की आपल्या बाबूचा आज बारसा आहे. तर जाऊया आता खालती मंगेश काकांकडे. तिकडे तिकडे जेवण बनवलं जातं आपलं. कालचं पण संजय काकांचं जे मुलीचं ठरवा ठरव होती त्याचं जेवण पण तिकडेच बनलेलं. आपलं पण आज तिकडेच बनणार आहे. तर भेटूया डायरेक्ट तिकडे. तर मंडळी, इथे आपण पहिले छोले थोडे उकडत टाकले आणि इथे कांदाला टोमॅटोची प्लेस बनवायचं झालं आहे.
दोन हाताने होईल.
आणि काका हे पलेता मारतायत.
सांग तरी चल. आणि लेफ्ट हाताला म्हणजे कोणी आलं होतं.
अगं सरळ तरी बस खाली.
ती स्वतःही सांगितलं. सांगितलं नाही.
सांगायचं फक्त. सांगायचं.
हा.
थोडं पाहिजे अजून.
एकदम नरम.
थंड झालं अजून जरा हे होतं.
घेतो तुला काय देऊ मला काय देऊ?
काढ तू काय बोलायचं?
काय बनवताय?
हा, चहा बनवते. तुला पाहिजे?
आणि ह्याच्या ह्याच्यामध्ये काय?
सोन्याला चहा देऊ काय?
अरे त्याच्यात आंघोळीचं पाणी आहे.
सोन्याला चहा पाहिजे का?
नाही, मी पिऊन आली.
ती पिऊन आली.
कम वरून घेता येईल.
बस ना.
आहे ना कोथिंबीर खोबरा.
तो नंतर बंद झाल्यावर टाकायचा म्हणजे. अरे तो
जास्त फोड.
बस.
तिखट झाली पाहिजे.
हा तिखट होईल.
छोले असे मस्त. हा
हा ह्याला नाही.
बस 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 बस. लाल
नाही लालवणीमध्ये तो हा कलर मसाला आहे बरं असे बरं.
दे इकडे, मी हलवतो. तेवढं
हम्म. कमरेवर हात ठेवून झाला आता हॅलो.
लागणार चिकटणार ते हिंग आहे ना.
ती आण ग्रेव्ही आणा मी थांबा आधी नको.
हिंगपेक्षा आपण स्ट्रॉंग.
काय टाकायचं पहिला टाक.
ह्याला हे मिक्स कर भरा पंड्या.
सरे बरी नाही जमत तर कशाला उगाच मोठेपणा करा.
हा काय आहे? गोडा मसाला.
खोबरा खोबरा बारीक फ्राय केलं ते लागलं
नाही जमत तर मोठेपणा कशाला करा. ये बोला.
हळद लागेल
टाकू.
हो.
ती ग्रेव्हीच आहे का?
उलटी कशी झाली?
तिखट मसाल्याची पुडी.
भावान स्पीडला किती गाडी होती विषय होती.
किती?
हॅलो हॅलो
हॅलो हा जरा फोडून द्या ती.
पुढे गेला बरोबर वर केला गाडी.
फोड फोड जरा साईडला.
ये हॅलो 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 उडतोय ब.
ए बरं, हा पाणी टाकू का? मसाले द्या.
बघा तुम्ही
माझ्या व्हाईट टी शर्टचा वाटवा लागला.
बस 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 मी आधी घेतले सगळे.
ए, हा पाणी.
त्याच्यात ठेव तो
म्हणजे जेवण एकदम वन साईड चाललंय एकदम कडक.
आधी नको पाणी.
भरत जायला इज्जत आहे.
हा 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 पण नंतर जरा तेल सुटू द्या.
आधी नका बा- पहिला भाजू द्या तो.
आणि पाऊस बघा असं समरतोय.
वर झाकण ठेव.
ही ही पराठी काय
ती नाही राहायची. झाकण दुसरं घे.
हा काय झाकण आहे बघ.
जरा दोन शब्द येऊ दे तुझे.
तुझे
बारशाला सुरुवात होते.
आमचे काही येतात.
तू कसं वाटतंय तुम्हाला बारशा गावाला?
चांगलं वाटतंय आम्हाला. अवतार बघा शंभर टक्के चांगलं वाटतं. आता बघा थोडंसं हालत खराब झाली काम करून करून, पण विषय आपला शो असतो. आता बघा शो आहे आपला, शो असतो हाच डायलॉग.
आपल्या जरा डेकोरेशन
तर काय पाण्यात कोण कोणाला ठेवायला सांगू?
ए वनो
पाटांगा बसा.
फेस येऊ दे.
एवढा नाही दिसणार फेस चाल.
ते लावे
तू घे, तू चालू कर.
ठेवलं तसं ठेवणार
इकडे डोका करायचा.
काय ठेवलं
रडवते लली मावशी, रडवते त्याला.
ठेव अशी ठेव.
झोपला तो आता, झोपला.
झोप आता झोप. झोपच आले.
झोपला?
नाही नाही
बाय आला बाय सोनू. ये पुढे.
गाणे तर घ्या. हा, गणपतीचा गोंधळ.
हे दादा
हे गाणं लाव. ताई बोलते, ताई बोल बोल.
पाडलं बघ त्याने, ते पाडलं बघ त्याने.
ए भाई, ये पाडलंस तू ते.
इकडे पाठव.
अरे मिनल नाही कुठे आहे?
नाही, हाईट आहे ना एवढं.
बाय जरा अशी येशील.
ते बघतोय बघ कानाने, बोला.
तुला माहिती आहे ना? माहिती आहे.
हे बघ, जोरात बोलते.
हो हो, मला इथपर्यंत आला. एक काम करते, रिबीन खेच तू. काय ते मला नाही माहित.
हा, बॉम्ब फुटला, बॉम्ब फुटला.
ठीक आहे ठीक आहे. <laughs> ती बघ बघ, तू भेट नंतर.
तेव्हा बघते अक्षराकडे. तू भेट, माझं नाव मला सांगते.
नाही समजलं, मोठ्याने सांग. अगं सांगा. नाव सांग.
जोरात बोलायचं असतं.
आता नाही, मग हे कशाला लावलंय?
त्याला तीन हजार रुपये घातले.
थांबा, उभे राहा.
बाळला पाळणा नको घेऊ, असं सरळ घे.
बोला.
नाही, ब्लर करणार आहे.
देवाने संधी साधुनी बाळास आपल्या सवे घेऊनी यमुने काठी आले चालुनी वर्णावी लीला ईश्वरी जो बाळा जो रे जो काय वर्णावी लीला ईश्वरी जो बाळा जो रे जो.
अरे तू इथे आहेस? करायला लागेल ना. फ्रेंड इथे आहे ना, तिथे कुठे?
हा, खेच.
एक दोन तीन. पण ते हे आलं.
ठीक आहे बा. त्यातच टाक.
ए बायकडं, ए बाई, बायकडं पोरगी दिली मग.
हा, ठेवली. तुम्ही निघा, काय नाही.
हा चालेल, बसा तुम्ही. मम्मी तू नको ना मम्मी यार, एक तर तिथेच जा नाही तर मग.
थांब थांब, आता काढ. थांब थोडा वेळ काढ, मग
हॅलो,
पण मी तुझ्याशी बोलत नाही आहे तुला थांब, आजचा दिवस चांगला आहे म्हणून.
इथे बारशाला बोल. नाही, चालू आहे. हा.
मावशी थोडी मागे ना.
काय? हा.
इथे बघ ताई, हात लावून इथे बघ ना.
पप्पा आता आले नाही. मनीषाला बोललो.
कुठे आहे आणि तर एक फोटो मार, दादाचा फोटो मार.
मराठवाडी.
काय कबड्डी हा तीन कुठे, दोनच आहेत.
झाला.
तो अक्षरच आहे.
करतो थांब.
झालं, काढलंच काय? रडतोय तो.
झालाय. म्हणून नाही काढत तू. तिथे बसू का फुग्याच्या इथे?
आता इथे बघा, इथे इथे इथे.
काय बाजार आहे रे.
तू झोप, अजून झोप, त्यावेळी मला टिंगल मारला.
तर मंडळी आपला बारसा एकदम टकाटक झालेला आहे आणि मजा आली. बारशा म्हणजे बारशाचा जो काही प्रोग्राम झाला तो खूप दमलेलो, खूप धावपळ होती, त्यामुळे मला प्रॉपर शूट करता
वाडी जागी कर.
खूप म्हणजे दग
ते व्लॉग चालू आहे.
दग शिव्या देऊ नका, खूप दगदग झाली. त्यामुळे म्हणजे मी स्वतः बिझी होतो, त्यामुळे मला प्रॉपर शूट करता आलं. जे आलं ते तुम्ही समजून घ्या. आम्ही ॲक्च्युली कौल चिकन आहे, फ्राय चिकन आणि जस्ट टाइमपाससाठी असं गप्पा गोष्टीचा विषय.
स्टार्टर
हां, काही विषय आम्ही दाखवत नाही, म्हणजे जे आम्ही बोलतो ना टॉपिक्स ते आम्ही सांगत नाही, कारण की ते सांगितलं तर बवाल होऊन जाईल, <laughs> बवाल होऊन जाईल, त्यामुळे आम्ही बोलत नाही काही गोष्टी. पण ठीक आहे, आताचा गुप्त विषय असतो.
गुप्त गुप्त ठेवतो, गुप्त.
तर आता आपण प्रवीणकडे आहोत आणि प्रवीणकडे आपण आपलं पार्टीचं हे करणार आहोत.
साहित्य काय काय आणलंय ते दाखव.
साहित्य सगळं लावून तर झालंय, आता काय
हे दाखव काय काय आणलंय.
ते काय काय तिकडं काय आहे, काय साफ आहे काय पहिला?
काठी आणतोय तिथे आतमध्ये आहेत काय बघ प्राणी.
इथं पहिले झाडू मार मी याला जो
नाही राहू दे, ह्याच्यापेक्षा आपण तिथे तुमच्या इथे बसलो.
इथे चिकन सगळं लावून ठेवलंय. आता धप्पाचा धप्पाचा फ्राय करायचा, तेल बिल घेऊन आलोय, फ्राय करायचं. आणि इकडे काही जण भाजतील, हा म्हणलं इकडे काही जण भाजतील, तिकडे फ्राय करतील, काय बोलतो? ठीक आहे, चला मी जाळी घेऊन येतो पटकन.
भाजायला इकडे इथे फ्राय आपलं हे चालू.
अनिकेत
म्हणजे बघ, प्लास्टिक टाकला.
पांड्या पांड्या त्याची केस अशीच नाही गेले.
घासून घासून गेले. या आपल्याकडे ना एक वस्तू ना लगेच टायमात भेटत नाही काय.
ते मागच्या हे टाक ना दादा, तो सुका पत्रा.
तो आहे त्याच्या आतमध्ये खाली. पितू, तू पण सहकार्य करायला ये.
तर मंडळी सुरुवात झालेली आहे.
तू भारी बनवतोस, ये.
आपला
प्रवीण तिकडे बनवेल, तू इकडे बनव.
काय?
ही तुला सर्व प्रोसेस करून देतो.
इथे काय बनवायचं? एकच आहे ना?
नाही.
आपले आपले अजय धुमाळ उर्फ पंड्या यांनी आता चूल पेटवायला घेतलेले आहे आणि त्यांचे हेल्पर सहकारी
इथे इथे ओके. आहे. सहकारी. हेल्पर नाही, हेल्पर नको बोलू, रागात जायचं हो. नारळ पण नाही आहेत घरात.
घेऊन येऊ आपण ना.
विकास विकास दिवेकर हे त्यांना मदत करतायत आगीत रॉकेट टाकण्याला.
कांदा लावायला, कांदा लावायला सर्वजण बसले. रोटी टाकता एक, फाटी लावणार एक. आमचे छोटे बंधू केतन दिवेकर कुठे उपस्थित नाही आहेत.
पेटल काय?
भेटला येडे आता काय.
ह्या दोन वस्तू आहेत, ह्याच्यावर आपण भाजणार आहोत, ह्याच्यामध्ये आपण तळणार आहोत. आता कोण किती खाते ते बघूया, किती आडवे पडतात ते.
भाई पाच मिनिटात नाहीसा होईल.
काय नाही होणार, नाही होणार बघ.
एवढा कन्फर्म आहे बघ.
पंड्याचा भात पंड्याचा भात रेटून आलाय
मे मध्ये मे मध्ये किती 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 होता?
आपणच होतो ना वरती बसलेलो तेव्हा, तो
दोन किलो ना?
दोन किलो.
दोन दोन किलो होता.
हां, तेव्हा तेव्हा दोन किलो होता, पण तेव्हा आपला रुपीज होता ना.
रुपेश दादा पण होता आणि अमित.
मी सँडविच खायचो कुठला, omelette sandwich, veg.
म्हणजे आता कढई आपण तापत ठेवले आणि आता ते एक
कुठला?
Omelette sandwich.
एक एक सोडायचं इथे. सगळे
बाप होता बाप व्हेज मध्ये.
सगळे वाट बघतायत. प्रवीण पहिलाच किचन सोडतोय, आता मी पडेन तो.
मला परवाच त्याचा भाऊ बोलला.
काय
अरे डायरेक्ट बुलडोजर आला, पोलीस बिलीस आणून डायरेक्ट.
सोडे सोड, तापला काय?
नाही नाही नको, पहिलं पीठ टाकून बघ थोडासा. हा
इथे सगळा कचरा उडवलाय,
असं कसं वर कारकन वर आहे. तुझं नसेल तुला झेपत तर उठ उठ उठ. इथं ते जरा दूर येत जाम.
नाही आहे ना, मी करतोय ना. तर तू पेटवलंस काय अगोदर?
वाटवा लावलं.
धुरकडेला.
हे बघ, आता बरोबर पेटतो. हे काय?
बोट टाक त्याच्यात बघ.
बस.
नाही अजून आतमध्ये.
दे.
माझा नाही, माझं म्हणून सांगतो मी टाकतो, तू उठ.
तू टाकू नको.
Zeb County is now disconnected.
चला लावा.
Zeb County is now connected.
कुठला लाव गाणं बोलतो? तो लाव काय गाडीमधला?
हम्म? गाडीला नको.
बंदा सहकार्य करा आम्हाला. अरे
आता
हे कुठे हे चटणी?
पुदिनाची चटणी आणली बघ.
हा, तिथे कसली लागते.
म्हणजे आपली पार्टी चालू आहे.
ग्लास पडला नाही.
हे बघा.
भरलेला होता.
शिवा देऊ नका, शिवा देऊ नका. फ्राय चिकन आणि थम्सअप.
शिव्या देईल.
तुझ्या आई
त्याला उभे आणि सर्वांनी.
पडला ग्लास.
टपल्या द्या.
पडला का?
हाड आहे ते.
पकड एक असा पकड एक.
एक बॉनलेस घे जरा, दाखव इथे.
म्हणजे आपले आता खूप बदलले, विकासकाने घेतलंय कारभार. पण आता खायला खायला झुजणार आहे.
प्लेटमध्ये म्हणे. त्या प्लेटमध्ये देऊ.
खरकड आहे ते आपल्याकडे.
ना. जास्त नको, थोडंसंच दे. हड्डीवाले दे, हड्डीवाले.